दादा आणि
राष्ट्रवादीच्या.
मी तुला सा- मी त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे, माझ्याशी कोणाशी चर्चा झालेली नाहीये.
ताई एकत्र येतील.
माझ्याशी चर्चा झाली तर पहिलं तुला सांगायचं काम कर.
दादा, बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा
नाही, साहेब म्हणले की ताई आणि दादांनी एकत्र बसून विषय संपवून टाकावा.
मी अरे चर्चा झाली नाही, चर्चा झाल्यावर सांगतो म्हटलं ना.
राज्यात महायुतीचं सरकार आहे. संजय राऊतांनी जे पुस्तक लिहिले त्याच्यामध्ये त्यांनी अमित शहांचा उल्लेख केला आहे, नरकातला स्वर्ग, की शरद पवारांनी कायद्याच्या बाहेर जाऊन अमित शहांना मदत केली.
अरे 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 हो का, या संदर्भामध्ये मला काही मी ते पुस्तक वाचलेलं नाही, मला काही त्याला फार महत्व पुस्तकाला द्यावं असं वाटत नाही.
अ, शहराध्यक्षांच्या बद्दल जो गुन्हा दाखल झाला, त्यांनी राजीनामाही दिला, तर काय या संदर्भात माहिती मिळते का?
त्याच्याबद्दल जे काही रीतसर उद्याच्याला माहिती असेल त्या संदर्भातली पोलीस कारवाई करतील. कारण तुम्हाला माहिती आहे की जर कोणाच्या चुका असल्या तर त्या संदर्भातली कारवाई होत असते. परंतु मला शहराध्यक्षांनी भेटून सांगितलं की मला ह्याच्यामध्ये कारण नसताना गोवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. चौकशी अंती सगळ्या गोष्टी पुढे येतील.
दादा,
बीडच्याही बाबतीत तेच,
अ, दादा बीड
महापालिकेत
धनंजय मुंडेंच्याही बाबतीत तेच झालं, इथेही
हा बीड
महापालिकेत महायुती होणार की स्वबळावर लढणार पुण्यात?
तेच होतंय की
पुण्यामध्ये कारण सीएम बोलले की अपवाद होऊ शकतो पुणे, कारण इथं भाजपची ताकद आहे, स्वबळ तयारी आहे.
सीएम राज्याचे प्रमुख आहेत, आमच्या महायुतीचे प्रमुख आहेत, त्याच्यावर सीएम बोलले त्याला माझं समर्थन आहे.
नवीन शहराध्यक्षाच्या निवडीसंदर्भात काही तुमची अ, काही ठरलंय, बैठक झाली, कोणाला निवडणार आहे, काही नावं चर्चेतली?
मला माझ्या सहकारी मित्रांशी, सहकारी कार्यकर्त्यांशी, नेत्यांशी आणि लोकप्रतिनिधींशी बोलून आम्ही तो निर्णय घेऊ. निर्णय घेतल्यानंतर आपल्यासारख्यांना जे अतिशय वेगवेगळी माहिती लवकरात लवकर मिळवण्याचा प्रयत्न करतात त्यांना कळवलं जाईल.
दादा बीड
दादा, खडसे
दादा,
जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा
आरोप होत आहेत आणि ते सिद्ध होण्या अगोदर पदापासून दूर केलं जात आहे.
एक अशी
बीडच्याही बाबतीत तसं झालं, पुण्याच्याही बाबतीत तसं होतंय आणि सतत राष्ट्रवादीच्या बाबतीत घडतं.
नाही, काय होतं तुम तुम्हाला माहिती ना, मागे माझ्यावर पण आरोप झाले कितीतरी वर्षापूर्वी. त्यावेळेस आरोप सिद्ध, आपण त्या पदावर राहिलं की तिथं प्रेशर येतं, त्याच्यामुळे आपण आपण माग बाजूला जायचं, चौकशी करायची, चौकशीतनं आपण त्याच्यामध्ये दोषमुक्त असलो तर मग पुन्हा काही प्रश्न येत नाही.
दादा बीड जिल्ह्यामध्ये अ, एका टोळक्याने जे
दहा जूनच्या अगोदर विलीनीकरण
विचारलं होतं का तुम्ही?
आहे पुन्हा एकदा मारहाण केलेली आहे.
आता सीएम तुमच्या बरोबर असतात ते तेव्हा म्हटले होते गाडीवर पुरावा घेऊन येतो म्हणून, ते तुमच्या विरोधात आरोप केले तेव्हा
कुठे? अरे बाबा, तू एक गोष्ट लक्षात घे, सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्षामध्ये आपण काम करत असताना वेगवेगळे आरोप प्रत्यारोप होत असतात. त्याच्यामुळं काही गोष्टी ह्या त्या त्यावेळेस विसरून जायचं असतं. जर माझ्यावर आरोप सिद्ध झाले असते तर मला त्यांनी बरोबर घेतलं असतं का? साधा प्रश्न आहे, लहान मुलांना पण कळतो.
नाही, तुम्ही विचारलं का असं?
दादा, विलिनीकरणाची खूप उत्सुकता आहे कार्यकर्त्यांना.
तू मला विचारतो.
काय
विलिनीकरणाबाबत राष्ट्रवादीच्या
दादा आणि ताई एकत्र येतील.
मी तुला सा- मी त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे, माझ्याशी कोणाशी चर्चा झालेली नाहीये. माझ्याशी चर्चा झाली तर पहिलं तुला सांगायचं काम करेन.
दादा, बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा
नाही, साहेब म्हणले की ताई आणि दादांनी एकत्र बसून विषय संपवून टाकावा.
मी अरे चर्चा झाली नाही, चर्चा झाल्यावर सांगतो म्हटलं ना. चर्चा झाल्या झाल्या प- हे प- लगेच त्याला फोन लावायचा.
दादा बीड जिल्ह्यामध्ये एका टोळक्यानं पुन्हा एकदा एका तरुणाला मारहाण केलेली आहे.
हो, हे रात्री घडलं. मला ती फिल्म, ती क्लिप बघायला मिळाली. मी ताबडतोब बीडच्या कलेक्टरला फोन लावला. मी म्हणलं मी सोमवारी येतोय, मला ते ऍक्शन घेतली गेली पाहिजे. आणि त्यांनी काल सहा का सात मुलांना अरेस्ट केलेलं आहे. एस पी मी काय म्हणू, सीपी म्हणू, जिल्हा माझी चूक मी मान्य करतो आणि मागे घेतो.
हा हा
आणि सीपी सीपी नाही, जिल्हा एस एस पी जिल्हा पोलीस प्रमुख, बीड जिल्हा पोलीस प्रमुखाला सांगितलं.
एस पी ना
त्यांचा पुन्हा आज सकाळी मी फोन केला होता की काय काय घडलं. ते म्हणले की अशा अशा गोष्टी घडल्यात, अजून काही मुलं जे ह्याच्यामध्ये दिसत आहेत, व्हिडिओ शूटिंग जे झालेलं आहे किंवा फोनमध्ये जे क्लिपिंग झालेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनाही पकडण्याचं काम मी त्यांना सांगितलं. त्यांना जर गुंड प्रवृत्तीचे असेल तर त्यांना मोका लावायला देखील अजिबात मागं पुढं बघू नका आणि त्यांना तशाच पद्धतीचं कडक शासन त्या बाबतीमध्ये केलं पाहिजे. त्या सगळ्या गोष्टी म्हणजे अहो एखाद्या प्राण्याला पण कुणी इतकं मारणार नाही, ते बघितलं तर बघवत नाही. एक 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 एकाचं झालं की दुसरा येतो, दुसऱ्याचं झालं की तिसरा येतो. इतकं वाईट प्रवृत्ती आहे, ती ठेचूनच काढली पाहिजे, ती गाडलीच पाहिजे आणि तशा पद्धतीचा प्रयत्न हा आमचा चालू आहे.
बिबवेवाडीमध्ये कोयत्यांना कोयता गँगचा पुन्हा
पुन्हा एकदा कोयता.
मी आजच आजच सकाळी सीपींना बोलून घेतलेलं होतं.
बघायला मिळाला. तुम्ही आता परत तिकडे.
एका ठिकाणी माझी मिटिंग होती, मी त्यांना हा विषय काढला. मी म्हणलं तुम्ही पण हे सारखं मधून अधून कोयता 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 चाललेलं आहे, त्या संदर्भामध्ये तिथं पण ताबडतोब कारवाई त्या बाबतीमध्ये करा. तर त्यांनी सांगितलं की दादा माझं काम चालू आहे. मी म्हणलं त्याच्यामध्ये कुणीही इन्व्हॉल्व असतील, कुठल्या सत्ताधारी पक्षाशी संबंधित कार्यकर्ते असो किंवा विरोधी पक्षाशी संबंधित कार्यकर्ते असो, अजिबात त्यांची हयगय करू नका.
चंदननगरच्या पी I वरच गुन्हा दाखल झाला लँड ग्रॅबिंगचा. यापूर्वी ते होते
जर त्याची चूक झालेली असेल तर तो गुन्हा दाखल होणार.
नाही तसं.
आम्ही त्याच्यामध्ये चुकल्यानंतर कुणाला सोडत नाही.
दादा, रिंग रोडचं काम सुरू झालेलं आहे, भूमिपूजन अद्यापही झालेलं नाही. भूमिपूजनावरच काम सुरू झालेलं आहे.
काहीच नाही.
आम्ही मुद्दाम सुरू केलेलं आहे, कारण भूमिपूजनाच्या करता वेळ जातो, आम्हाला वेळ दौडायचा नाही. ज्यावेळेस आमच्या मान्यवरांना वेळ मिळेल त्यावेळेस आम्ही पायाभरणी करू. आपलं काय मत आहे का त्याबद्दल?
आज
एअरपोर्ट पुरंदर एअरपोर्टचा दादा पुढे काय?
आज ट्रॅक्टर दिले. हा आपला कार्यक्रम कृषी विभागाकडनं संपूर्ण राज्यातल्या अनेक शेतकऱ्यांच्या करता, जे लाभार्थी त्याच्यामध्ये बसतात त्यांच्याकरता राबवला जातो. तुम्ही बघितलं असेल की ज्यावेळेस मी त्यांना ती चावी देत होतो एक प्राथमिक स्वरूपामध्ये, त्यावेळेस त्यांना लगेचच फोनवर मेसेज पण आले की तुमचे पैसे डीबीटी मध्ये त्यांच्या अकाउंटला जमा झाले. मागं ह्याच्यामध्ये गडबड व्हायची, काही काही जण चेक वगैरे देत असताना कुठंतरी वेडेवाकडे प्रकार चालायचे, ते होऊ नये म्हणून जास्तीत जास्त अशा प्रकारच्या वैयक्तिक लाभाच्या योजना आपण डीबीटी द्वारे करतोय.
अ, दादा,
आम्हाला वाटलं
दादा, पुणे
भारताच्या विरोधात
बसाल ट्रॅक्टर.
पुरंदर
कार्यक्रमात तुम्ही
नाही, आता आज समोर इथं नांगरायला जागा नव्हती म्हणून नाही बसलो.
एअरपोर्टचं कुठं काय थांबलंय? पुरंदर एअरपोर्ट पुरंदर एअरपोर्टचा विषय दादा, पुरंदर एअरपोर्ट
शेवटचं मी रानात गेलो की बसतो, कालच बसलो.
पुरंदर एअरपोर्ट
अ, दादा
वेळेस मागच्या वेळेस पुण्यात तुम्ही एका कार्यक्रमात केसरीवाड्यात म्हटलं होतं स्वबळावर लढू, आता तुम्ही म्हणताय
पुरंदर एअरपोर्ट एक
कुठे?
केसरीवाड्यात महापालिका निवडणूक.
अरे सांगितलं ना मुख्यमंत्र्यांनी, परत परत काय विचारतो?
झालं ना, क्लिअर
अ, दादा भारता
झालं, त्याने ऐकलं नाही, परत रिपीट करत त्याला.
अ, दादा भारताची दादा भारताच्या विरोधामध्ये जो दहशतवाद पोचला जातोय अ, त्याच्यासाठी एक केंद्र सरकारनं शिष्टमंडळ तयार केलेलं आहे की जगामध्ये जाऊन अ, भारताच्या विरोधामध्ये दहशतवादी कारवाई कशा केल्या जातात हे सांगा.
पुणे स्वबळावर
त्याच्यामध्ये सुप्रियाताईंचा खासदार म्हणून समावेश करण्यात आलेला आहे आणि आता
सीएम जे म्हणतील ते.
त्याबद्दल तिचं अभिनंदन.
दादा, पुरंदर एअरपोर्टचा एक विषय राहिला.
काय त्याच्यात नावाचं त्याच्यात पुढे स्वतंत्र नाव
पुरंदर एअरपोर्ट मध्ये जरा
त्यामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे मान्यवरांना घेतलं जातं. आज ती राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची म्हणजे तुतारीची प्रमुख आहे लोकसभेची. आज त्यांची आठ खासदारांची संख्या आहे, त्याच्यामुळं त्या संख्येच्या निमित्तानं त्यांचा एक प्रतिनिधी घेतला गेला असेल, त्या पक्षाने सुप्रियाचं नाव दिलं. आपल्याला काय अडचण
सुरुवात म्हणायचं की
नाही. नाही पक्षांनी नाही, अरे हे विरोधी पक्षाचे पण ते त्याच्यात घेतात.
विलिनीकरण
तुम्हाला ना मी उत्तर देतो नीट तर तुम्ही समजून घेत नाही, मग मला वाईट वाटतं, मग मी निघून जातो, मग तुम्ही नाराज होता.
नाही, आज
दादा
ही जी यादी आहे त्यात त्यात सुप्रियाताईंच्या पक्षाच्या नावापुढे फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असंच लिहिलं ना, शरद पवार लिहिणं अपेक्षित होतं किंवा
चांगला आहे दादा, धन्यवाद.
ज्यांनी लिहिलं त्यांना जे योग्य वाटत, मग मी बघितलेलं नाहीये.
ही ऑफिशियल जी जो ऑफिशियल कागद आहे त्यावर.
माझ्या माहितीप्रमाणे त्याला फार महत्व देण्याचं कारण नाही. ती आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची खासदार आहे, ती तिचं त्याच्यावर तिचं नाव त्याच्या त्या तिच्या नावाच्या पुढे तसं पक्षाचं नाव दिलेलं आहे.
पुरंदर विमानतळा संदर्भातला डेडलॉक नेमका कधी
चर्चा चालू आहे. नेहमी अशा प्रकारचे गोष्टी चर्चेतनं मार्ग काढायचा असतो. मला माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली आहे की ज्यांच्या गावामध्ये घरं जात आहेत आणि जमिनी जात आहेत त्या वर्गाचा विरोध आहे, परंतु त्याच्यातली साठ टक्के जमीन इतरांनी घेतलेली आहे मधल्या काही काळात, ते द्यायला तयार झालेले आहेत. ते द्यायला तयार असतील तर ती साठ टक्के जमीन ताब्यामध्ये घेण्याच्या बद्दलचं कार्यवाही संबंधित अधिकारी करतात.